तर त्यांचे आपण अत्यंत किशोरजी पाटील साहेब या युवा नेते सलग तिसऱ्या अशा विविध क्षेत्रात पाचोरा पोलीस नाही आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे नामस्मरण केल्याशिवाय आमचा कार्यक्रम पुढे जात नाही. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न का विश्वास कम न होना, हम चले नेक रस. रमेशजी जाधव साहेब यांना विनंती असेल आपण विचारपीठावर स्थानापन्न व्हावे. माननीय तालुका कृषी अधिकाऱ्यांतून आजच्या या ऐतिहासिक अशा वर्धापन दिन सोहळ्याला शुभारंभ झालेला आहे. माननीय नंदूजी सोमवंशी आणि माननीय जितेंद्र आमंत्रित करीत आहोत, कृपया स्थान ग्रहण करावे. माननीय विकास पाटील, माननीय बाबूलालजी महाजन यांचं हे सर्वात छोटं पण लाडकं असं अपत्य जी महाजन यांना कृपया आपण यावं आणि आपला पत्रकारितेचा प्रवास सोबतच आपणास वेळोवेळी खणखणीत, दणदणीत आणि विरोधकांना झणझणीत अंजन घालणारं असं विजय प्राप्त केलेला आहे. माननीय आमदार श्री किशोरप्पा पाटील साहेब यांना स्वागत आणि सन्मान करण्यासाठी अनिलजी महाजन आणि राहुलजी महाजन यांना विनंती करीत आहे. आम्हा पण वेळोवेळी कार्यक्रमामध्ये प्रासंगिक बदल हे मान्यवरांच्या सूचना वजा आदेशानुसार केले जात आहेत. तर मित्रांनो, विनंती असेल आपले जे स्वयंसेवक आहेत त्यांनी तयार तत्पर असावं. आपण मान्यवरांचं स्वागत आणि
मित्रांनो, मला पत्रकारितेचा, मी पत्रकार न होतो, मला पत्रकारितेचा वारसा लाभलेला आहे. सन दोन हजार सात आठ साली माझ्या बंधूंनी शिव आवाज नावाचं वृत्तपत्र या पाचोरा शहरामध्ये सुरू केलं होतं. तर वाटप करण्यापर्यंतचं काम देखील मी या ठिकाणी केलेलं आहे. पत्रकारितेचा वारसा आणि पत्रकारितेचा छंद या दोघं मिळून मला या ठिकाणी मुख्य संपादक होण्याची संधी मिळाली आहे. मित्रांनो, मी जरी आपल्यापेक्षा लहान असलो तरी माझा प्रवास फार खडतर आहे. मी महाविद्यालयीन पत्रकारिता करत असताना प्रकाश होत आलो नाही, परंतु माझ्या मोठ्या बंधूंच्या माध्यमातून <clears throat> मला मुंबईसारख्या शहरामध्ये गर्जा महाराष्ट्राच्या माध्यमातून काम करायची संधी मिळाली. गर्जा महाराष्ट्राच्या माध्यमातून काम करत असताना दोन हजार चो चौदाचं जे इलेक्शन होतं त्या निवडणुकीमध्ये मला फार मोठं काही अभ्यास करायला मिळाला. त्यानंतर जाहिराती कशा घ्यायच्या, बातम्या कशा बनवायच्या, बाहेर लोकांशी बोलायचं कसं, असा सगळा अनुभव, त्याचबरोबर टेक्निकल बाबतीमध्ये जो अनुभव मला आला तो माझ्या मोठ्या बंधूंच्या माध्यमातून आला. या सर्व गोष्टी करत असताना मला दोन हजार सोळामध्ये हा मुंबईचा प्रवास संपवावा लागला आणि मला गावाकडे यावं लागलं. गावाकडची पत्रकारिता म्हणजे पोट भरण्याचं साधन नाही आहे.
या सर्व प्रवासातून माझ्या घरच्यांच्या माध्यमातून मी एक छोटासा हॉटेल व्यवसाय सुरू केला आहे. शेती आणि हॉटेल व्यवसाय करून मी त्यामध्ये यशस्वी झालो. पत्रकारिता मात्र सोडली नाही आणि पत्रकारिता करत करत स्वतःचं काहीतरी व्यासपीठ असावं आणि मुख्य संपादक व्हावं असं माझं स्वप्न होतं आणि ते माझ्या मोठ्या बंधूंच्या माध्यमातून आज पूर्ण झालं आहे. मधुर खान्देश हे साप्ताहिक वृत्तपत्र आत्तापर्यंत प्राथमिक नोंदणीला होतं. आता दोन तारखेला मला याची अंतिम नोंदणी मिळाली आहे आणि अधिकृत पत्रकार म्हणून याची मला संधी मिळाली आहे. मित्रांनो, या ठिकाणी हा छोटेखानी प्रोग्राम आहे, हा काही मोठा राजकीय प्रोग्राम नाही आहे. हा एकदम छोटेखानी पारिवारिक प्रोग्राम, म्हणजे माझ्या घरातले लोक मी बोलवलेले आहे. पाच पन्नास शंभर लोक, दोनशे लोकांच्या आतला हा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला मान देऊन या ठिकाणी कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी उपस्थिती दिली. त्याचबरोबर मान्यवरांनी मला माझ्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल तुमच्या त्यांचे आभार मानतो. आप्पा, मी पत्रिका वाटत असताना मला अनेक लोक म्हणायचे की या ठिकाणी कलेक्टरचं नाव टाकायला पाहिजे होतं, पालकमंत्र्याचं नाव टाकायला पाहिजे होतं, गिरीश भाऊ नाव टाकायला पाहिजे होतं. तर मी त्यांना सगळ्यांना सांगतो की हेच आमचे पालकमंत्री आहेत, हेच आमचे प्रांतसाहेब उप जिल्हाधिकारी आहेत, हेच आमचे मधुभाऊ गिरीश महाजन आहेत आणि हेच आमचे पी आय साहेब, आमचे एस पी साहेब आहेत. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, आपलं गाव छोटं आहे आणि छोट्या गावामध्ये आपल्या प्रमुख व्यक्तींना मान दिला पाहिजे. मी हेच समजून हा कार्यक्रम संपन्न करत आहे. या पत्रकारितेच्या वारस पत्रकारिता करत असताना माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा आणि यानंतरची पत्रकारिता म्हणजे जरी काही झालं तर मला सामावून घ्या. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.
किशोर पाटील साहेब, ज्यांना आपण मोठ्या हक्कानं अप्पा साहेब म्हणून हाक मारतो, माननीय भूषणजी अहिरे साहेब, एक विलक्षण धडाकेबाज आणि संपादक असलेले माननीय श्री अनिलजी महाजन, माननीय पोलीस
ये मध्ये येत आहे का? येते ना इकडे, इकडे टाकून घेतो. इकडे बघा समोर एक सेकंड. सर इकडे बघा.
आलेले आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच अतिथी आपल्यासाठी सन्माननीय आणि आदरणीय आहेत. वेळेचा अभाव असल्यामुळे तसेच या विचारपीठावर आणि व्यासपीठाखाली उपस्थित असलेले सर्वच व्यक्तिमत्व आमच्यासाठी खूपच आदरणीय आहेत. तोला मोला अत्यंत धडाकेबाज पद्धतीने या विशेष अंकाचे विमोचन होत आहे.
आमच्या पत्रकारांचा एक स्नेहमेळावा होता आणि त्या स्नेह स्नेहमेळाव्यादरम्यान आमदार साहेबांनी खंत व्यक्त केली होती. मला म्हणे मी दुसऱ्यांदा आमदार झालो, मी चांगले विकास कामं केले, मला गल्लीपासून दिल्लीपर्यंत विविध निधी आणण्यासाठी मी काम केलं, तर झालं म्हणून माझं काही थोडंसं बी सापडलं तर पत्रकार माझ्या विरोधात लिहून मोकळं होता म्हणे. पण एखाद्या पत्रकाराला वाटलं नाही का म्हणे की नाही झाला आपला गावना आमदारांना सत्कार करायला पाहिजे. तर त्या दिवशी आपण आम्ही पत्रकार बांधवांनी शब्द दिला होता, प्रवीण भाऊ यांच्या साक्षीने आम्ही शब्द दिला होता की आप्पा हा सगळा विषय खोडून काढू आणि एकदा तुमचा पत्रकारांच्या माध्यमातून जाहीर सत्कार करू. तर मी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो, त्यांनी आप्पा साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
हसत हसत उठला, पैसा नकोय सर, जरा एकटेपणा वाटला आणि मोडून लढ म्हणा लढ म्हणा. आम्हा पत्रकारांच्या सदैव पाठीशी असणारे, आमच्या सुखदुःखाचे साथीदार असलेले माननीय माननीय अप्पासाहेब.
या ठिकाणी नुसतं पत्रकार म्हणून काम करत असताना जी ज्येष्ठ पत्रकारांकडून प्रेरणा मिळते, ड्युटे काका, आमचे सी एन काका, आबा, अनिल आबा येवले, एस एस चौधरी सर, त्याचबरोबर जे पण काही आमचे ज्येष्ठ मंडळी आहेत ते ते म्हणतात की पत्रकारिता करत असताना तुम्ही शोध पत्रकारिता करा. प्रत्येक वर्षी आप्पासाहेब एक ठरवलं की समाजात काम करत असताना जे ओरिजिनल काम करतायत अशा लोकांचा सत्कार सन्मान झालाच पाहिजे. तर तो सत्कार या वर्षापासून मी सुरू करत आहे. कृषी क्षेत्रामध्ये काम करत असताना शेतमजूरपासून ते कृषी उद्योजकपर्यंत मजल मारलेले आपल्या तालुक्यातील एक शेतकरी आहे. तुमच्या सरकारच्या माध्यमातून विविध योजनांचा लाभ त्यांनी घेतलेला आहे. असे आपल्यामध्ये उपस्थित असलेले पहान येथील शेतकरी स्वप्नील नारायण महाजन यांना आपण या ठिकाणी कृषीरत्न पुरस्कार देत आहोत. तर त्यांचा पुरस्कार त्यांनी पुरस्कार यासाठी यावं. त्यांचा पुरस्कार आप्पासाहेब, प्रांताधिकारी भूषण आहिरे साहेब, तहसीलदार साहेब मधुभाऊ काटे, अनिल भाऊ यांनी द्यावा.
राहुल प्यारी, आम्ही जातीत शेतकरी, जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
त्यांच्या पत्नीने देखील या ठिकाणी यायचं आहे. त्या पत्नीने देखील या ठिकाणी यायचं आहे.
ओके का?
शासनाच्या विविध योजना आहेत, केंद्र आणि राज्य सरकारच्या. आमदार महोदय या ठिकाणी आहेत, यांनी शंभर कोटी रुपयाचा निधी आपल्या मतदारसंघाला मिळवून दिला. तो असा शक्य झाला नाही, तो शक्य झाला तर कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. आपल्यामध्ये एक कृषी अधिकारी आहेत रमेश जाधव नावाचे, ते तळमळीने काम करतात. शेतकऱ्याच्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या शेतकऱ्याच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम करतात. तर आम्ही त्यांनाच ओरिजिनल पुरस्कार द्यायचं ठरवलं आणि तो पुरस्कार आम्ही या ठिकाणी आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये देत आहोत. आपण तालुका कृषी अधिकारी रमेश जाधव यांना हा पुरस्कार द्यावा, साहेब आपण स्वीकार करावा. तालुका कृषी अधिकारी रमेश जाधव.
लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे झाड पुरे मोहरते.
जी कौतुकाची थाप अनेक लोकांना तुम्ही प्रशासनाच्या वतीने किंवा राजकीय लोकांच्या वतीने केली जाते, असे आपल्यामध्ये जे लाडके उद्योजक आहेत मनोज शांताराम पाटील, त्यांचा देखील या ठिकाणी मी सन्मान करू इच्छितो. त्यांचा सन्मान का करू इच्छितो तर त्याच्यामागचं कारण फार मोठं आहे. साहेब, मी कृष्णापुरीतला रहिवासी आहे आणि माझ्या कृष्णापूरच्या पुलाचा इतका मोठा प्रश्न होता की आमच्याकडे जर पाणी आलं तर आम्हाला बाहेरून जावं लागत होतं आणि पेट्रोलला पैसे लागायचे आणि सगळ्या बाया आम्हाला सांगायच्या बातमी टाक भाऊ. तर आमदारांनी पाठपुरावा करून विशेष निधीमधून नगरपालिकेच्या माध्यमातून तो कृष्णापुरीचा पूल मंजूर करून दिला. त्या पुलाचं काम देखील सुरू झालं. एम एस पी बिल्डकॉनच्या माध्यमातून ते काम झालं. त्यांना खूप वेळ दिली होती दोन वर्षाची, तरी देखील त्यांनी वर्षभराच्या आतमध्ये तो त्या पुलाचं प्राथमिक स्वरूपाचं काम करून आमच्यासाठी सुरळीत करून दिला. त्या हिशोबाने मधुर खान्देश परिवार व कृष्णापुरीच्या माध्यमातून मी आपला या ठिकाणी सन्मान करू इच्छितो. मी आमदार किशोरआप्पा पाटील, प्रांतसाहेब अनिल भाऊ महाजन, मधुभाऊ घाटे यांनी या मनोज भाऊंचा सत्कार करावा.
मंचावर उपस्थित आमचे सर्व सहकारी तसेच समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, पाचोरा नगरीतील सर्व सुजाण नागरिक आणि महिला बंधू भगिनी, आज या मधुर खान्देश वृत्तपत्राचं या ठिकाणी जे आपले जे राहुल महाजन आहे त्यांच्या या वृत्तपत्राला सेंट्रल गव्हर्नमेंटची G P G R P R G I ही जी संस्था आहे त्यांची मान्यता या या ठिकाणी मिळालेली आहे. सर्वप्रथम प्रशासनाच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. राहुल महाजन म्हटले तर ते ॲक्च्युली सर्वच विभागाचे चांगले मित्र आहेत. म्हणजे आधीचे बांदल साहेब, कचरे साहेबांनी मला त्यांची ओळख महसूल मित्र म्हणून करून दिली होती, परंतु प्रत्येक विभागामध्ये त्यांची एक प्रकारची चांगले मित्रत्वाचे संबंध आहे आणि मित्रत्वाच्या संबंधातून चांगल्या प्रकारची माहिती जमा करायची आणि उत्तम त्या ठिकाणी लेख लिहायचे किंवा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट कसा पडेल कामाबद्दल, तर त्या अनुषंगाने त्यांची पत्रकारिता असते. आणि बऱ्याच वेळेस आमचे ज्यावेळेस चर्चा होते तर त्यांचं जे एडिटिंग असतं, कोणतंही यूट्यूब यूट्यूब चॅनल असतं तर त्याचं नॉर्मली कसं असतं, बऱ्याच वेळेस आपण फक्त एक बातमी म्हणून द्यायची म्हणून देऊन टाकतो, परंतु त्यांची ज्यावेळेस न्यूज त्या यूट्यूब चॅनलवर येते तर ए बी पी माझा किंवा त्या तत्सम दर्जाच्या प्रकारच्या चॅनलची जी न्यूज आहे त्या प्रकारचा दर्जा त्यांचा या यूट्यूब चॅनलच्या ज्या न्यूजवर असतो त्याच पद्धतीचं असतं.
पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री किशोरआप्पा पाटील साहेब, माननीय प्रांत अधिकारी श्री भूषण अहिरे साहेब, तहसीलदार साहेब, इतर मान्यवर, मधुर खानदेश या पत्रकारितेच्या वार्षिक संमेलना संमेलनाप्रसंगी उपस्थित सर्व पत्रकार बांधव, पाचोरा शहराचे नागरिक, सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि ज्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे पत्रकारिता स्वरूप, तर ज्यांनी सर महाराष्ट्रात पत्रकारिला पत्रकारितेला जन्म घातला असे वंदनीय दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना देखील मी वंदन करतो. सर, सुरुवातीलाच राहुल भाऊंनी सुरुवातीलाच आम्हाला मुभा दिलेली आहे, त्याप्रमाणे प्रांत अधिकारी साहेबांनी थोडंसं कतरतं का होईना त्यावर भाष्य केलेलं आहे की पत्रकारांबद्दल आपल्याला काही सूचना करायच्या असतील तर मी ती संधी सोडणार नाही. सर, खरं तर बाबूलालजी महाजन सर यांच्या कुटुंबाचा आणि माझा आग आगळा वेगळा संबंध आहे. सर सर मी सर्व पाचोरा शहरातील सर्व नागरिकांना मी कबुली देतो की मधुर खानदेश आणि गर्जा महाराष्ट्र या परिवाराशी माझा जवळपास पंधरा वर्ष पंधरा वर्षापासूनचा संबंध आहे. मी मुंबईला पोलीस निरीक्षक म्हणून मंत्रालयात सर सिक्युरिटी ऑफिसर म्हणून नोकरी करताना सर्वप्रथम माझी भाऊंशी ओळख झाली, अनिल भाऊ महाजनांशी, आणि त्यांचा जो लवाजावा मी जेव्हा बघितला, त्यांच्या पाठीमागचे ते बॉडीगार्ड आणि त्यांचा तो मंत्रिमंडळातल्या लोकांवर दबदबा, तर मला असंच वाटायचं जगद्गुरू संत रोहित संत तुकाराम महाराजां म्हणायचे की ते पुत्र असावा असा बंडा त्याचा लागो त्रिलोकी झेंडा. तर त्याप्रमाणेच तुम्ही जर कधी मुंबईला सर्व लोक जातात आणि भाऊंचा जर तुम्ही लवाजावा खरोखर बघितला तर खरोखर ते व्याख्यानाजोगं आहे सर. सर सर्व आणि राहुल भाऊंबद्दल जर स्तुती करायचंच ठरलं तर ते राहुल भाऊ अतिशय मितभाषी आणि सर्व प्रशासकीय अधिकारी यांना पाठबळ देणारे म्हणता येईल की बरेचसे जर समजा प्रशासनात कामकाज करताना चुका त्याच माणसांकडनं होतं जो काम करायचं धाडस करतो, बरोबर आहे. तुम्ही अकरा वाजता आले आणि सात वाजता दार बंद करून करेल तर तुमच्या हातून चुका या होणारच नाही. जो मैदानात जो फील्डवर काम करतो काम त्याच्याकडनंच होतं, काम करत असताना चुका ह्या त्याच्याकडनंच होतात, परंतु चुका होत असताना काही लोक मुद्दामून त्यांना टार्गेट करणे हा त्यांचा उद्देश असतो आणि त्या टार्गेट करण्यामागे काही काही इतके चांगले बांधव पत्रकार आहेत का त्यांचा आवर्जून आम्हाला मध्यरात्री पण फोन येतो, साहब आप डरो मत, हम तुम्हारे साथ है. सर सर्व अशा पत्रकार बांधवांना मी शतशः नमन करतो.
पत्र मधुर खान्देश या वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त मी राहुल भाऊंना शुभेच्छा देतो. शुभे आणि जेव्हा जेव्हा महाराष्ट्र पातळीपर्यंत भाऊ पोचतील त्यावेळेला मला त्यांनी बोलवावं आणि इवलेसे लोक रावेल्या दारी त्याचे वेल गेले गगनावरी, परत मला ते भाषण करायची संधी देतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि संधी जी मला दिली होती, जी प्राण साहेबांनी हुसकवली, ती संधीचं मी सोनं करतो. मी पाचोरा या व्यासपीठाच्या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांना एवढंच आवाहन करील, पत्रकारितेचा मान ठेवावा. आपण ज्या क्षेत्रात नोकरी करतो, मी पोलीस अधिकारी आहे, मी गणवेशात जर पान खाऊन जर मी सर्वसामान्य लोकांमध्ये जर वावरलो तर माझे वर्दीचा अपमान होईल. तसंच पत्रकार बांधवांना मी आवाहन करतो की पत्रकार इथे आबासाहेब सूर्यवंशी आहेत, महा तिथे पाठीमागचे ते बसलेले आहेत, आबासाहेब येवले आहेत आणि इथे आपले हे आहेत, साहेबांचं नाव विसरलं, दिवटे साहेब, प्रवीण भाऊ, इथे जुने पत्रकार बांधव आहेत, यांनी त्यांना समज द्यावी. आपण मधुर खान्देश या कार्यक्रमानिमित्ताने भाऊ मला आपण इथे आमंत्रित केले, बोलण्याची संधी दिली, मनाची धगधग काढण्याची नामी संधी दिली, त्याबद्दल मी आपला सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद. वेळोवेळी याचं पालन करून या दरम्यान माननीय किशोरजी रायसायकडा, अर्थात महाराष्ट्र पत्रकार संघ प्रदेश उपाध्यक्ष, अलीकडे ज्यांची नियुक्ती झालेली आहे, अशा किशोरजी रायसायकडा यांच्या शब्दसुमनांनी स्वागत करीत आहोत.
भाषण होणार आहेत ते आपले शेवटचे चारच भाषण होणार, शेवटचं तुमचं आहे. आणि या ठिकाणी जे प्रदीपजी देसले आहेत त्यांनी दोन मिनिटात त्यांचं भाषण करावं. ते पत्रकार तर खूप चांगलं बोलतात, खूप अभ्यासू आहेत ते. त्यानंतर विकास पाटील सर, नंतर आमचे अनिल भाऊ, नंतर मग आप्पासाहेबांचं भाषण होणार आहे.
आदरणीय तहसीलदार साहेब आणि आदरणीय पाचोरा पोलीस स्टेशनचे पी आय आणि मधु उकाटे, त्यानंतर प्रेम प्रमाणे यांनी सोबत येऊन.
नाही, त्याच्यामुळे आपण फ्रंट फोटो काढूया, प्रयत्न करूया का सर्व मान्यवर येतील.